अंगणवाडी सेविकांचा ई-पीक पाहणीस विरोध, प्रशासनास दिले निवेदन. शासनाने अंगणवाडी ताईंना रब्बी हंगामातील ई-पीक पाहणी करावी असा आदेश दिला आहे. मात्र पुण्यात वाढलेले कामच संपत नाही तर हे काम केव्हा करणार असा प्रश्न उपस्थित करत ई-पीक पाहणी करण्यास अंगणवाडी ताईंनी विरोध दर्शवला आहे. राज्यातील अंगणवाडी ताईंनी मोबाईल ॲपद्वारे ई-पीक पाहणी करावी असे सांगण्यात आले होते. त्यामुळे अंगणवाडी ताई अचानक दिलेल्या या वेगळ्या कामाने अचंबित झाले आहेत. अंगणवाडी ताईंनी जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार व एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांना निवेदन दिले आहे. अंगणवाडी ताईसमोर अगोदरच अनेक कामे आहेत. त्यामध्ये गरोदर माता, स्तनदा माता, 0 ते 3 वर्ष वयोगटातील बालकांना आहार यासह 0 ते 3 वयोगटातील बालकांचे पोषण, 0 ते 6 वयोगटातील बालकांना प्राथमिक शिक्षण, लसीकरण यासह कामे करावी लागत आहेत. याशिवाय आरोग्य तपासणी, लसीकरण आणि बालकांना दिलेला आहार व त्यातून वाढलेले वजन यासह माहिती भरावी लागत आहे. निवडणुका आल्यानंतर ते हे काम अंगणवाडी ताईंना करावे लागत आहे. राज्य शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या लाडकी बहीण योजनेची कामे अंगणवाडी ताईंनीच केली. असे असताना शासनाने शेतात जाऊन मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणी करण्याचे काम अंगणवाडी ताईंकडे सोपवले आहे. अंगणवाडी ताईंनी अंगणवाडीचे काम करायचे की शेतात जाऊन ई पीक पाहणी करायची असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. अशाच बातम्यांसाठी पॉलिटिक्स साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.